नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चांगुजी कोंडीबा जामकर वय चौसष्ट वर्षे ईसापुर धरण तालुका पुसद जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून जळजळ व कंबर दुखणे अशी लक्षणे तीन वर्षापासून होती. अनेक दवाखाने फिरले तरी आराम नाही. पुसद येथे दवाखाना केला तिथे सोनोग्राफी केल्यानंतर मूत्राशयमध्ये मोठा मुतखडा आहे व पुढील उपचारासाठी मोठ्या दवाखान्यामध्ये जाण्यास सांगितले. चिरायु हॉस्पिटल नारायण नगर हिंगोली इथे डॉक्टर श्रीनिवास कंदी यांच्याकडे दाखल झालो व ओपन ब्लॅडर स्टोन काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. मूत्राशयामधून पाचशे ग्रॅमचा मुतखडा निघाला. डॉक्टर कंदी, चिरायु हॉस्पिटल स्टाफ यांचे आभार व्यक्त केले. हॉस्पिटलमध्ये कुठलीही उणीव नाही भेटली, समाधानकारक सेवा भेटली.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.